नांदेड शहरातील प्रसिद्ध असलेले श्रीक्षेत्र हनुमानगड देवस्थान मंदिर सभागृह बांधकामाचे भूमिपूजन आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले तसेच शहरातील प्रभाग क्रमांक तीन व चार भागातील ब्रह्मसेननगर नंदी महाराज मंदिर मुख्य रस्ता भूमिपूजन सोहळा व गुरुनगर नमस्कार चौक या भागातील अंतर्गत रस्त्याचे लोकार्पण सोहळा आज नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात संपन्न झाला तसेच सायंकाळी हब अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी पंचक्रोशीतील हजारो नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थित होती सुधाकर सोळके नांदेड नांदेड या भागामध्ये नांदेड शहरामध्ये आज भूमिपूजन जे आयोजित केलेले हे कार्यक्रम असा भाग म्हणजे प्रभाग क्रमांक तीन आणि चार या भागामधील काही ब्रमसिंग नगर नमस्कार चौक या परिसरातील गुरुनगर नमस्कार तोपातील लेख ब्रहमसिंग नगर मुख्य मार्ग आणि काही एक दोन त्या रस्ते त्या भागातील अंतर्गत मुख्य रस्ते झालेले रस्ते लोकार्पण सोहळा आज आयोजित केलेला आहे तसंच हनुमानगड येथील समोरील नाथनगर या परिसरातील मुख्य मार्ग हनुमानगड रोड ते एम जे एम कॉलेज हा रोड मुख्य त्याचा सीमित काँग्रेस सी सी रोडचा त्याचं भूमिपूजन आयोजित केलेलं आहे या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नगरसेवक या भागातील माझे किशोर स्वामी साहेब उमेश साहेब कोयानंद आमचे मित्र दुसरे बरेच काही आमचे पदाधिकारी जिल्हा प्रमुख आनंद कोंढारकर गंगाधर बोडोरे दर्शन भैया सर्व शिवशर प्रमुख पदाधिकारी सर्व या भागातील ज्येष्ठ मंडळी मित्र मंडळी सर्व उपस्थित होते आणि या कार्यक्रमाचे आज जे उद्घाटन केलेले होते काही रस्ते झालेले होते काही भूमिपूजन होते आणि आज संध्याकाळी हनुमानगड येथे म सभागरा मंदिराचे मोठे नवीन सर्व इमारतीची आपल्याला या भागामध्ये मंदिराची इमारत उभारायची आहे त्याचं आज संध्याकाळी सहा वाजता भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे लोकार्पण सोहळा कीर्तनचा सुद्धा आहे या भागामध्ये ही पवित्र भूमी आहे हनुमानगडची आणि सगळे पवित्र हे सर्व नांदेड जनतेचे सर्व या भागातील हनुमान हनुमानाचे भक्त आहेत आणि या भक्त हे आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे खूप चांगला कार्यक्रम आहे त्या निमित्तानेच हा भूमिपूजन लोकार्पण सोहळा सकाळी आयोजित केलेला होता सगळ्यांना सांगायचं म्हणजे बरेच काही या भागातील रस्ते अधुरे राहील तिथे आपण पूर्ण केलेले या भागातील आहेत आणि येणाऱ्या काळातसुद्धा सुद्धा ते रस्ते पूर्ण करण्यात येतील याचा मी शब्दच सर्व जनतेला दिलेला आहे आणि जनतेने मला आमदार केलं एक सामान्य माणसाला आमदार केल्यानंतर सामान्य माणूसच काम करू शकतो हे जनते मी सुद्धा दाखवून दिलेलं आहे त्याच्यामुळं सर्वांचे मी आभार मानतो कार्यक्रमाला उपस्थित लावले आणि येणार आज संध्याकाळी सहा वाजता कीर्तनचा कार्यक्रम आहे अच्युत महाराज हप्प हा कार्यक्रमाला उपस्थित लावणार लोकार्पण सोहळा कीर्तन होणार आहे आणि भूमिपूजन सुद्धा कार्यक्रम आयोजित केले जाणार आहे सर्वांनी याचा लाभ घ्यावा विनंती करून उपस्थित राहावी ही माझी विनंती सर्व ना करतो